ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठा समाज बांधवांनी यापुढेही आंदोलन शांततेत पार पाडावे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस. समस्त मराठा समाज बांधवांनी आरक्षण मागणीसाठी आतापर्यंत शांततेच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलन केली आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात मराठा समाज आणि ओबीसी समाज बांधवांच्यात समन्वय आहे. आरक्षणाबाबत एकमेकांमध्ये भाईचारा आहे. जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळण्याबाबत 24 तारीख दिली आहे. निर्णय काय होईल यापेक्षा समाज बांधवांनी यापुढेही आपले आंदोलन शांतता आणि सनदशीर मार्गाने पार पाडावे, असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केले.
येथील पोलीस ठाण्यात मराठा समाज व ओबीसी समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस बोलत होते. यावेळी सकल मराठा समाजाचे माजी नगराध्यक्ष वैभव उगळे यांनी गेली 19 दिवस सुरू असलेल्या उपोषणाच्या ठिकाणी शहर व परिसरातील सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. ओबीसी आणि मराठा समाजात कोणतीही दुही नाही. वरिष्ठांच्या येणाऱ्या आदेशानुसार आंदोलनाची दिशा असणार आहे. माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर म्हणाले, आमचा लढा कोणत्याही समाजाशी नाही, राजकीय नेते आणि राज्य सरकारशी आहे. यासाठी आम्हाला सर्व समाजातून पाठबळ आहे. त्यामुळे 24 तारखेनंतरही आमचे आंदोलन सामाजिक आणि जातीय सलोखा असणारे असेल, असे सांगितले.
आज माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर यांच्या सूचनेनुसार आगामी काळात मराठा समाजाचे व इतर जे आंदोलन होणार आहेत त्या अनुषंगानं कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सर्व मराठा समाज व ओबीसी संघटना यांच्या स्वतंत्र दोन बैठका घेऊन समाजामध्ये शांतता नांदावी व जे काय आंदोलन असेल ते शांततेच्या मार्गानं व सनदशीर मार्गानं व्हावं व कुरुंदवाडची शांतता जी पूर्वी अबाधित होती त्याप्रमाणे भविष्यात देखील अबाधित राहावी अशा सूचना केलेल्या आहेत. त्याप्रमाणे ज्या भविष्यात आंदोलन होणार आहेत ते शांततेच्या मार्गानेच होतील अशी सर्व समाजांनी, मराठा समाज असू दे किंवा ओबीसी समाज असू दे, यांनी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी चंद्रकांत मोरे, मिलिंद गोरे, तुकाराम पवार, अनिल चव्हाण, नायकू ढेरे, बी बी सूर्यवंशी, विजय मोगने सह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.